Solapur महापालिकेच्या नोकर भरतीचा निकाल 2 महिन्यांपूर्वी जाहीर झाला. यातील केमिस्ट, फिल्टर इन्स्पेक्टर या पदांवरील तिघांना नियुक्तीपत्रे दिली होती. उर्वरित पदांसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना जूनमध्ये नियुक्तीपत्रे मिळतील, असे उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितले. महापालिकेने विविध 31 संवर्गातील 302 पदांच्या भरतीसाठी फेब्रुवारी महिन्यात परीक्षा घेतली होती. गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलेली नाहीत. या पदांसाठी पात्र ठरलेले उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. उपायुक्त लोकरे म्हणाले, ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. आचारसंहितेमुळे नियुक्तीपत्रे देण्यात आलेली नाहीत. सर्व प्रक्रिया जूनमध्ये पूर्ण होईल. उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली जातील. फायरमन, सुरक्षा रक्षक या पदांसाठी शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे. यासाठी पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक कार्यालय आणि पोलीस प्रशिक्षण केंद्र या तिघांकडून सहकार्य मागितले आहे. या तिन्हींपैकी जे कार्यालय सहकार्य करण्यास तयार होईल त्यांच्यामार्फत शारीरिक चाचणी परीक्षा पूर्ण होईल. जून महिन्यातच पदांवरील पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्रे दिली जातील.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.